हाय मित्रांनो, आज बनवणार आहोत आहे आपण वांग्याचे भरीत. तर वांग्याची भरीत बनवण्यासाठी आपण स्टार्ट करणार आहोत. त्यासाठी आपल्याला आहे मी 4, तर त्याला आपण तेल लावून घेऊ थोडं थोडं प्रत्येक वांग्याला. वांग्याला तेल लावल्यानंतर छान असे भाजतात आणि ते पटकन तेल लावलेलं आहे आपण वांग्याला. आपण गॅस ऑन करू आणि ते भाजून घेऊ. गॅस ऑन केलेला आहे, त्यावर आपण हे ठेवू आपण, त्यावर आपलं वांगे भाजू छान असे. आपले वांगे भाजत आहेत तोपर्यंत आपण ते साहित्य तयार करू. त्याचं कूट घेतलेलं आहे आपण 3 चमचे. त्यात आपल्याला कांदा लसूण 1 चमचा टाकायचा आहे.
अधिपती, मी नाही केलाय, मी फक्त मदत केली आहे. आईंची रेसिपी आहे खरं.
त्यानंतर लाल मिर्च पावडर टाकायची आपल्याला, लाल मिर्च लाल तिखट टाकायचे.
अगं, याची कसली रेसिपी आली? प्रसादाचा शिरा कसाही केला ना तरी तो छानच होतो.
त्यानंतर आपल्याला मटण मसाला टाकायचा,
स्वयंपाकातली प्रत्येक गोष्ट वेगळी प्रत्येकाची रेसिपी वेगळी असते.
घरकुल मटण मसाला
सोपं नसतं काही. अगं चहा खरं तर बनवायला किती सोपी गोष्ट असते, कधी कधी चुकतोच ना.
अर्धा चमचा. त्यानंतर आपल्याला छान अशी चव येते ती मॅगी मसाला मुलांना खूप आवडते, पण त्यांना पण छान लागेल ही चव
तसंच त्या शिऱ्याचं पण. आणि हा शिरा तर अजूनच खास होता ना. त्यामध्ये आईची माया होती, आपुलकी होती, किती प्रेमाने बनवलाय तो, म्हणून आवडला तो.
मॅगी मसाला. हे सगळं मिक्स करू
तुम्हाला आवडला ना? मी अजून देऊ का तुम्हाला?
आणि त्या चवीनुसार आपण मीठ टाकू.
तुला आवडला ना? दे मग.
आपण बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, त्यासाठी लागणार आहे, आणि लसूण पण बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला वांगे भाजलेले आहेत, आपले वांगे काढायचे आहे खाली. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. हे जरा थंड गरम आहे, पूर्ण आपण हे काढून घेऊ टरफला. बघ मग वांगे साल्ट काढलेला आहे, त्यात आपण कच्चा कांदा टाकणार आहोत.
त्यानंतर आपण तयार केलेले हे शेंगदाण्याचं कूट पूर्ण त्यात टाकणार आहोत. आणि पूर्णपणे आपण मिक्स करणार आहोत. तेल टाकायचं आहे आपल्याला थोडंसं, 1 चमचा. त्यात आपल्याला मोहरी टाकायची. चांगली तडतडू द्यायची मोहरी. लसूण टाकायचं आहे आपल्याला. आपल्याला हे टाकायचं आहे फोडणीचं तेल यात मस्त असं. झणझणीत वांग्याचं भरीत पहा किती छान झालेलं आहे. चला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला कळवा कसा झाला आहे, कशी झाली आहे माझी रेसिपी.